हाय हॅलो, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRk vlogs. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. आपले डेली ब्लॉग असतात आपल्या चॅनलवरती. आणखीन छान छान अशा रेसिपी, ट्रॅव्हल ब्लॉग, जय भीमचे सॉन्ग, आणखीन खूप छान अशी माहिती मी सांगतच असते ब्लॉगमध्ये. आणखीन शिलाई ब्लॉग पण असतात, ट्रॅव्हल ब्लॉग पण असतात लातूरमधले. तुम्ही कुठून आहात कमेंट करून जरूर सांगा. माझ्या चॅनलला तुम्ही पहिली वेळेस असाल तर जरूर जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि
खूप छान असे रेसिपी आज शेअर करत आहे, जसे की नवीन आहे माझ्यासाठी पण. आणि मी माझ्या यूट्यूब म्हणजे आपल्या व्हिडिओ काय म्हणतात आपल्या छोट्याशा ब्लॉग चॅनलमध्ये मी आतापर्यंत शेअर केले नाही. तरी बघा कशी वाटली आजची रेसिपी. मी घेतली आहेत अंडे, मी बनवत आहे ब्रेड ऑमलेट. कशी वाटली आजची रेसिपी? थोडीशी युनिक आहे आणि मी स्वतः अशी पहिली वेळेसच बनवलेली आहे अशा प्रकारे, जसं की ब्रेड वगैरे वापरून बनवलेली आहे. घेतले आहेत मी 4 ते 5 अंडे घेतलेले आहेत फोडून. छान असं लाल तिखट, हळद, मीठ आणि मिरचू ॲड केलेला आहे. मस्त असं याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपले ब्रेड घेतलेले आहेत मी, जे आपले ब्रेड असतात ना छोटेवाले, ते ब्रेड घेतलेले आहेत. ब्राऊन ब्रेड इकडं काय तेवढे मिळत नाहीत बेकरीमधून, नाही तर मग डिमांडमधूनच आणावं लागतं. त्यासाठी साधे ब्रेडच घेतलेले आहेत मी. खूप छान असं फेटून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची आपल्याला जर ॲड करायची असेल तर आपण करू शकतो. जर लेकरं खाणारे असले तर स्किप पण करू शकता तुम्ही. खूप छान अशी आपली रेसिपी आजची झालेली आहे. अशा प्रकारे मी ब्रेड घेतले आहेत 4 ते 5. मस्त असं तव्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं तव्यावरती फिरवून घेतलेलं आहे, का कारण ब्रेड वगैरे चिटकून किंवा करपण त्यासाठी. तरी पण थोडासा नॉनस्टिकी आहे माझा तवा. आणि बघा मस्त अशी रेसिपी आपली मी चॅनलवरती पहिली वेळेसच अशी रेसिपी शेअर केली आहे तुमच्यासोबत. आणि माझे चॅनल कसे म्हणजे माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून जरूर सांगा. अशा प्रकारे मी बॅटर आधी टाकून घेतलेले आहे. मी पहिली वेळेस बनवत असल्यामुळे तेवढं काही मला ह्याचा म्हणजे काय म्हणते टॅक्ट जमली नव्हती, नंतर दुसरी वेळेस मी बरोबर केलेलंच आहे. बघा तरी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेनच माझी काही चुका असतील किंवा माझी काही आणखीन छान असं माहिती असेल ती तुम्हाला मिळून जाईल. जरी तुम्ही कधी करायला घेतला तर तुमची पण अशी मिस्टेक होणार नाही. जरूर बघा ध्यान देऊन. छान अशी पोळी बनवून घेतलेली आहे मी. आता याच्यावरती आपण ब्रेड लावून घेणार आहोत. जर तुम्हाला स्वयंपाकात काही भाकरी चपात्यावर करायचा कंटाळा जर आलेला असेल तर अशा प्रकारे आपण रविवारी मस्त असं लेकरांसाठी छान असा एक मेनू त्यांच्या आवडीचा बनवून देऊ शकतो आपण. लेकरं असं खायला नको म्हणतात, अंडे असतो पण नंतर असे दुसरं काही पदार्थ हे भाकरी वगैरे नको म्हणतात. मग काय तर त्यांच्यासाठी आवडीचं म्हणून मी अशा प्रकारे बनवून दिलेलं आहे. कशी वाटली माझी आजची आगळी वेगळी रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. खूप छान असा मला सपोर्ट मिळत आहे आणि तुमच्या कमेंट, तुमचा सपोर्ट मनापासून मी आभारी आहे. असाच मला सपोर्ट करा. खूप छान मनापासून तुमचा धन्यवाद.
बघा पुढे छान असं मी घेतलेले आहेत. आता अंडा ऑमलेट मस्त भाजून मी खूप सारे केलेले आहेत.
तर असं मी ऑमलेट बनवून घेतलेले आहे.
मस्त असे भाजून
आणखीन कोथिंबीर, हिरवी मिरची कट करून ठेवलेली आहेच. हे लेकरांसाठी आधी बनवलेले आहेत मी बिना मिरची टाकता. लाल तिखटच थोडंसं ॲड केलेलं आहे. हिरवी मिरची मी कट करून ठेवलेलीच आहे, ती नंतर ॲड करणार आहे माझ्यासाठी आणि यांच्यासाठी. कोथिंबीर, हिरवी मिरची कट साईडला करून ठेवली आहे. आता मस्त असं बनलेलं आहे ऑमलेट. मी देत आहे मस्त असं मधून भागून कट करून आणि दिलेले आहेत. आता त्याच्या पुढची रेसिपी बघा आणखीन. खूप छान असे अंडा ऑमलेट किंवा ब्रेड ऑमलेट तुम्ही काय नाव देसाल याला कमेंट करून जरूर सांगा. आणि झटपट होऊन जाते हे रेसिपी. आणखीन खरंच मला खूप इझिली आवडली बरं ही रेसिपी. कंटाळा यायच्यानंतर चांगली आहे आयडिया. बरं एवढंच की भांडे खूप पडतात. <laughs> सगळ्यात मोठं भांड्याचं टेन्शन, नको नको वाटते म्हणतं भांडे घासण्यासाठी. चालतंय. अशा प्रकारे मस्त असं मी ब्रेड टाकून घेतलेले आहेत. आधी मी पहिल्या वेळेस काय केले, मी आधी पोळी बनवून घेतली, त्याच्यानंतर ब्रेड ॲड केले. मी ह्याच्यामध्ये काय केले, आधी मस्त असं ब्रेड तेलामध्ये थोडंसं डीप करून तळून घेतले. नंतर मी जे आपण अंड्याचं बॅटर बनवून ठेवलं होतं ते ॲड केलं. खूप छान असं झाली होती ही पण. त्याच्यापेक्षा हीच आयडिया मला छान वाटली, कारण ब्रेडमध्ये देखील पूर्ण आपली म्हणजे काय म्हणते त्याला मिक्सचर स्प्रेड झालं होतं अशा प्रकारे. नंतर खूप छान असं वाटलं. आणि याच्या पुढचे मी चार काय म्हणतात चार ब्रेड वापरून केलेली आहे. बघा ही आहे दोन आणि पहिलेचे पण दोनच ब्रेड वापरले होते. ह्याच्यामध्ये थोडंसं इझिली मला पटकन झालं, हे करता आलं. ती पहिलीची थोडीशी ही वाटली. आता ह्याच्यावरती खूप छान असं रेसिपी झाली होती मस्त असं. मला हे कालच व्हिडिओ टाकायचा होता पण तो काही अडचणी असल्यामुळे मला जमला नाही, तरी त्यासाठी माफी असावी. आणखीन खूप छान असा सपोर्ट मिळालेला आहे तुम्हा सर्वांचा. असं सपोर्ट करा, लाईक करा, आणखीन बघत राहा मस्त अशा रेसिपी, ट्रॅव्हल ब्लॉग, शिलाई ब्लॉग खूप छान असे असतातच. आणि खूप जणांच्या कमेंट येत होत्या की ताई लाईव्ह का घेणार तुम्ही, काय झालं. आणखी घेणार आहे लाईव्ह, खूप सारा आपला वॉच टाईम राहिलेला आहे, तरी पण बघूत आता जसं जमेल तसं. कारण जयंती जवळ येत आहे, जयंतीमुळं काही कामं असतात घरात, त्यासाठी मला जमलं नाही, लाईव्ह नाही, पुन्हा जास्त व्हिडिओ पण नाहीत आपले. थोडंफार आपले जय भीमचे सॉन्ग तेवढे मी टाकत आहे सध्या. चालते. आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या, मस्त अशा खात राहा आणि कमेंट करत राहा. आता पुढचे बघा मस्त अशी मी ऑमलेट एकदम लास्टवाला बनवून घेणार आहे. जसं की मी चार ऑमलेट काय म्हणतात चार ब्रेड वापरून केलेला आहे. बघा याच्या पुढची रेसिपी. आता अशा प्रकारे मी हिरवी मिरची आणि कोथिंबीर ॲड केलेली आहे.
हे दिलं आता दोघांना. आता याच्यानंतर मी जी बनवून
त्याच्यामध्ये आता मी 4 ब्रेड ॲड करून बनवलेली आहे. हिरवी मिरची आणि कोथिंबीर, लाल तिखट, थोडंसं चवीनुसार मीठ आणि आणखीन 2 अंडे ॲड केलेले आहेत. अशा प्रकारे मी ब्रेड तेल टाकलं आणि ब्रेड लावून घेतले. त्याच्यानंतर जे बॅटर आपण बनवून घेतलेलं होतं ती ॲड केलेलं आहे. हिरव्या मिरचीसहित कट केलेलं आहे, छोट्या छोट्या हिरव्या मिरची छान असं आणि मस्त असं टाकून घेतलेलं आहे. आता ही आहे बघा मस्त अशी आपली अंडा ऑमलेट, ब्रेड अंडा ऑमलेटची रेसिपी. छान असं भाजून घ्यायचं दोन्ही साईडनं आणि मस्त असं सर्व करायचं. कशी वाटली माझी आजची आगळी वेगळी नवीन रेसिपी कमेंट करून जरूर सांगा आणि तुम्हाला आवडली का नाही हेही कमेंट करून जरूर सांगा. मस्त असं खात राहा, हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. माझे डेली ब्लॉग असेच येत असतात. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol Ansh JRK vlog. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिली वेळेस आला असाल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी बघा अशी आपली रेसिपी झालेली आहे. मस्त असं याला कट करून मी लेकरांना दिले आहे. जर याच्यासोबत तुम्ही सॉस वगैरे दिली तर खूपच आणखीन याची टेस्ट वाढते. कशी वाटली रेसिपी कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करून ऑल ऑप्शनची घंटी जरूर दाबा, कारण माझे ज्यावेळेस व्हिडिओ येतात किंवा लाईव्ह येईन त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. बाय, काळजी घ्या.